तटकरेंच्या होम ग्राउंडवर गीतेंच्या प्रचाराचा कोलाड आंबेवाडी नाक्यावर नेते शरदचंद्र पवार यांचे जल्लोषात स्वागत. गीतेंच्या विजयासाठी अंबर सावंत महाराजांना श्रीफल वाढवून साकडे. रायगड लोकसभा मतदारसंघात निवडणूक प्रचाराला जोरदार रंग चढला असून दस्तूरखुद्द इंडिया आघाडीचे नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा केंद्रीय कृषी मंत्री व राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या होम ग्राउंडवर गीतेंच्या विजयासाठी कोलाड आंबेवाडी येथे श्री अंबर सावंत महाराज मंदिरात दर्शन घेऊन प्रचाराचा नारळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी रोहा तालुक्यातील शिवसेना, राष्ट्रवादी, शेकाप, काँग्रेस आदी घटक पक्षातील तथा इंडिया आघाडीचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. रायगड लोकसभा निवडणुकीतून तटकरे यांना पराभूत करण्यासाठी तर अनंत गीते यांना लोकसभेत भरघोस मतांनी विजयी होण्यासाठी आंबेवाडी येथील ग्रामदैवतेला साकडे घातले. भ्रष्ट कारभारी नेत्यांना घरी बसविण्याची वेळ आली आहे. गीतेंना निवडून आणण्यासाठी ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार रायगडच्या मैदानात उतरले. तर तटकरेंच्या पराभवासाठी पवारांची तोफ रायगडात, विशेषतः त्यांच्या बालेकिल्ल्यात रोहा तालुक्यातील मौजे कोलाड आंबेवाडी नाक्यावर धडकत आघाडीचे उमेदवार गीतेंच्या प्रचाराचा शुभारंभ इंडिया आघाडीच्या वतीने मोठ्या जल्लोषात करण्यात आला. रायगड लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उभे ठाकलेले इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ कोलाड आंबेवाडी नाक्यावरील आंबेवाडीचे आराध्य ग्रामदैवत श्री अंबर सावंत मंदिरात मोठ्या भक्तिभावाने करण्यात आले. यावेळी इंडिया आघाडीचे नेते शरदचंद्र पवार, इंडिया आघाडीचे तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे उमेदवार गीते यांच्या प्रचारार्थ यावेळी शेकाप नेते आमदार जयंत पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड, विष्णुभाई पाटील, सुरेश खैरे, समीर शेडगे, दीपक तेंडुलकर, शंकरराव मस्कर, राजेश सानप, गणेश शिंदे, चंद्रकांत लोखंडे, राजेंद्र राऊत, शिवराम महाबळे, मारुती खांडेकर, मनोहर महाबळे, विठ्ठलराव मोरे, राजेश कापरे, आदित्य कोंडळकर, अनिश शिंदे, बबलू शेठ सय्यद, शांताराम महाडिक, गणेश मडवी, सुनील महाडिक, मारुती लोखंडे, विष्णू लोखंडे, समीर महाबळे, कुलदीप सुतार, बिनधास्त धनावडे, अरविंद भिलारे, संकेत सोष्टे, बिलाल मोरवी, एलियास डबीर, जुल्फिकार डबीर, मजर सिद्दीक, अमीर तेलंगे, नितीन वारंगे, निलेश वारंगे, सौ चेतना लोखंडे, संज्योत पडवळ, कस्तुरी सुतार, ऐश्वर्या शिंदे आदी मान्यवर तसेच इंडिया आघाडीचे रोहा तालुक्यातील शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आदी घटक पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
माननीय महाविकास आघाडीचे नेते शरदचंद्रजी पवार आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते आमदार भाई जयंत पाटील यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आपल्या 32 रायगड लोकसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष उमेदवार आदरणीय आनंदजी गीते साहेब यांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा या ठिकाणी शुभारंभ नारळ वाढून या ठिकाणी केलेला आहे. येत्या 7 मेला लोकसभेची निवडणूक 32 रायगड लोकसभेची होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार आदरणीय आनंद गीते साहेब यांचं 100% विजय होणार आहे. कारण या महाविकास आघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्ष, शरदचंद्र पवार साहेब यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस I, Samajwadi party, Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena या सर्व पक्षांची साथ आनंद गीते साहेबांच्या पाठीशी आहे. या मतदारसंघातील अनेक अनेक सामाजिक संघटना या गीते साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत आणि एक स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार ज्यांनी 6 वेळा लोकसभेमध्ये विक्रमी मताने विजय संपादन करून अटल बिहारी वाजपेयींच्या मंत्रिमंडळात देखील मंत्री होते, मोदींच्या मंत्रिमंडळात मंत्री होते, पण निष्कलंक होते. या 30 वर्षाच्या कालावधीत त्यांना कुठल्याही तऱ्हेचं गालबोट लागलं नाही. असं स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार आणि संसदीय अधिवेशनामध्ये कोकणातले आणि राज्यातले देशातले प्रश्न अतिशय अभ्यासूपणे आनंदजी गीते साहेबांनी मांडलेले आहेत आणि म्हणून या मतदारसंघात अगदी गुहागरपासून चिपळूण तालुक्यातली 72 गावं, खेड, दापोली, मंडणगडपासून ते थेट अलिबागपर्यंत हे जे काही 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, 6 विधानसभा मतदारसंघात प्रत्येक विधानसभा मतदारसंघात विक्रमी मताने गीते साहेब निवडून येणार आहेत. कारण आघाडीचे कार्यकर्ते जोमाने काम करायला लागलेले आहेत आणि गीते साहेबांची जी मशाल आहे ही अन्यायाविरुद्ध मशाल निश्चित अन्यायाचा जो काही या ठिकाणी कर झालेला आहे, भ्रष्टाचार मातलेला आहे, या भ्रष्टाचाराला गाडण्याच्या दृष्टीने ही मशाल इथला रायगडचा मतदार हाती घेऊन मशाल पेटवणार आहे आणि अन्यायाविरुद्ध या ठिकाणी आवाज या मतदानाच्या रूपाने गीते साहेबांना लोकसभेवर पाठवून विजयी करून या ठिकाणी इथला जो काही अंधकार आहे तो नाहीसा करण्याचा प्रयत्न निश्चित इथला मतदार करणार आहे आणि गीते साहेबच विजयी होतील. गीते साहेबांचीच मशाल ही दिल्लीला जाणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
इंडिया आघाडीचा.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.